मराठीतील ताज्या बातम्यांसाठी न्यूज सेवन मराठी. शहरातील बियाणी पेट्रोल पंपावर नाणी स्वीकारण्यास नकार दिल्याने ग्राहक आणि कर्मचाऱ्यांमध्ये वाद झाला. ग्राहकाने दहा रुपयाची नऊ नाणी दिली असता कर्मचाऱ्यांनी त्यांना रोकड आणण्यास सांगितले. पैसे नसल्याने ग्राहकाच्या गाडीत भरलेले संपूर्ण पेट्रोल काढून टाकण्यात आले. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
नाही देत तुझं हे पेट्रोल आहे.
हा, काढा तुम्ही पेट्रोल काढा.
किती पैसे दिले यांनी? नव्वद रुपये पाच.
अरे नव्वद रुपये तर सरकारी मान्यता आहे ना त्याला.
सरकारी मान्यता आहे ना गव्हर्नमेंटमध्ये तीस रुपये.
ताई बघा, पण तुम्ही कशा प्रकारे बोलत आहे?
पन्नास रुपये दहाचे काही नाही.
नाही, ऐकून घ्या.
दहाचे काही नाही.
आधी आम्ही तीस रुपये बंद कॉईन घेत नाही.
अरे, दो- पाचशे काही नाही.
नाही ताई, नाही, पण तुम्ही काय म्हटले, ते सिक्के आम्हाला चालत नाहीत, म्हणजे त्याला गव्हर्नमेंट मान्यता नाही का?
घेत नाही तर आम्ही काय
अरे मालक
आम्ही दहा रुपये वीस रुपये घेतो ना, अशी म्हणत आलो मी.
किती रुपये घेत मग ते नव्वद शंभर रुपये आता म्हणजे गरीब माणूस कुठून आणणार नोटा?
खाली बस.
दाखव भाऊ दहाचे सिक्के. हे दहाचे सिक्के, हे बघा, हे दहाचे सिक्के यांच्याजवळ आहे म्हणून हे पेट्रोल पंपवाले याच्या टाकलेला पेट्रोल यांच्या गाडीतून काढत आहे. म्हणजे हे यांच्या म्हणजे नागरिकांच्या घरी बनतात का हे दहाचे सिक्के? हे बघा, हा पेट्रोल पंप आहे तुकुम येथील हा पेट्रोल पंप आहे आणि ह्या पेट्रोल पंपावर अशा प्रकारे हे दहाचे सिक्के घेत नाही म्हणून हे लोक त्यांच्या गाडीतून पेट्रोल काढत आहे. आणि आमच्या ह्या ताईंना बोलणं आहे, माझ्या बहिणींना, की यांचे यांचे असं म्हणणं आहे की मालक हे प- पैसे घ्यायला मनाई करताय म्हणून, आणि यांनी ते टाकलेलं पेट्रोल परत काढत आहे. ठीक आहे ना ताई, तुमचा मालक म्हणतोय तुम्ही गुन्हेगार नाही आहे, ठीक आहे. नाही, ताईची काही गलती नाही आहे. ते म्हणताय ना का त्याच्या मालक मनाई करताय म्हणून, हे त्याची ड्युटी बजावत आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काही हे वाद नाही.
आंटी, वो रहने दो, मेरे को दे दो सिक्के, मैं दे देता आपको. अरे दे दो ना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.